हॅलो मित्रांनो, कशा आहात सर्वजण? होप्स सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना जय भीम, जय बुद्ध. तर मित्रांनो बघा, आता मी काहीतरी एक युनिक रेसिपी ट्राय करते. शिंक येते. आपल्या घरामध्ये थोडंसं दूध होतं, गाईचं दूध होतं आणि थोडंसं होतं, अगदी थोडंसं. तर म्हटलं ते दूध आहे ना 2-3 दिवसापासून फ्रीजमध्ये पडेल होतं. तर डोक्यात आलं माझ्या, म्हटलं चला काहीतरी याचं करून बघू, तोपर्यंत ते कामावरून पण येतील आणि त्यांच्या हातामध्ये अशी स्पेशल डिश द्यायची मला. तर मी काय करते ते तुम्हाला पण समजेल. नाव सांगत नाही मी काय करते, ॲक्च्युली मलाच माहिती नाही मी काय करते ते. बघते पण ट्राय होतं की नाही. हा बघा, कढईमध्ये थोडंसं मिल्क घेतलं आणि पातेल्यामध्ये पण थोडंसं दूध काढून ठेवलं आहे. आणि इथं मी ब्रेड घेते, तुम्ही बघू शकता आता. तर मित्रांनो बघा, हा चमचा आहे, हे कॉर्नफ्लोअर आहे. बघा, एक चमचा हा कॉर्नफ्लोअर आहे. ह्या दुधामध्ये टाकलं मी, थोडं टाकते बघा. आणि असं हलवून घ्यायचं जेणेकरून त्याच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजे. आणि आपण हे जे उकळलेले दूध आहे ना यामध्ये ॲड करू. तुम्ही कस्टर्ड पावडर पण टाकू शकता. तर मी इथं हे काय म्हणतात त्याला, कॉर्नफ्लोअर पावडर आहे ना, हे टाकते मी. तर बघा, झाले आपलं असं तयार. बघू शकता मित्रांनो, लगेच त्याला घट्टपणा पण आला. आणि ते जे जे मी पातेल्यामध्ये दूध काढलं होतं ना, बघा, बघू शकता मित्रांनो, एकदम असं घट्टसं झालं आहे आपलं. आता ओळखा बरं काय करते मी ते. आता त्यामध्ये थोडीशी साखर ॲड करूया. तर तुमच्या चवीनुसार, तुमच्या तुमच्या गोडीनुसार तुम्ही साखर ॲड करू शकता. मी तर थोडी कमी प्रमाणात साखर ॲड केली आहे, की ॲक्च्युली मला साखर जास्त आवडत नाही, शुगरचं प्रमाण जास्त मला आवडत नाही. त्यामुळे बघू शकता आपली कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे, एकदम घट्ट अशी. आता ही साखर पूर्ण वितळून द्यायची, तोपर्यंत आपण यामध्ये विलायचीची पूड टाकूया. बघू शकता मित्रांनो, यामध्ये थोडीशी विलायची पावडर मी यामध्ये मिक्स करते. बघा, आपण टाकली. आता परत ते सर्व एकत्र करून घेऊ, म्हणजे कसं टेस्ट छान येते. बघा, श्रीखंडसारखं दिसतंय एकदम.
बघा मित्रांनो, इथं तेल मी तापत ठेवलं, तेल आणि थोडं तूप आणि इथं असे छोटे छोटे ब्रेडचे तुकडे करून घेतले. इथं असं यामध्ये फ्राय करून घ्यायचं, ब्राऊन कलर करून घ्यायचा. थोडंसं तेल आणि थोडंसं तूप ॲड करायचं आणि बघू शकता आपलं हे मिश्रण ऑलरेडी तयार झालेलं आहे. थोडा थोडा कलर चेंज करून घ्यायचा याच्यामध्ये. तर चला मित्रांनो, काढून घेते मी आता हे. मित्रांनो, असे कुरकुरीत झाले पाहिजे मस्तपैकी. बघा, तळून घेतले इथं. तर चला, आपलं तयार झालेलं आहे तळून. आता आपण हे त्यामध्ये ॲड करूया. असे. आणि 5-10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं सर्व करायला. थोड्या वेळाने दाखवते तुम्हाला. बघू शकता मित्रांनो, असं झालेलं आहे. आता ते कामावरून आले, बघू आता खाऊन कसं झाले, त्यांना विचारते मी. ओ याव या न पटकन. बघू आता कसं झालंय. सांडल बर का. वरती घ्या ना.
छान आहे. अजून थोडं थंड पाहिजे.
अजून थोडं थंड ना.
गरम आहे ते.